रावसाहेब दानवे माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये यशस्वी मंत्री आहेत आणि रावसाहेब दानवे पाटीलजी चाळीस वर्षापासून जनप्रतिनिधी आहे आणि तेरा मेचा जी निवडणूक आहे, तेरा मेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवेजी मागच्या वेळीचा साडेतीन लाखाचा रेकॉर्ड तोडून चार लाख एक्कावन्न हजार मताने विजय होतील आणि संभाजीनगरचे माननीय भुमरेजी, संदीपान भुमरेजी हे धनुष्यबाणवर सुद्धा या संभाजीनगर लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने विजयी होतील. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांना निर्लज्ज आणि नीच म्हणणे ही महाराष्ट्राची जनता कधी सहन करणार नाही. आदित्य ठाकरेंनी त्यांना नीच आणि निर्लज्ज म्हटलं आहे. एक मर्द मराठा एकनाथ शिंदेसारखा नेता जो उद्धव ठाकरेच्या भ्रष्टाचारी, अनाचारी, दुराचारी सरकारला लाथ मारून, हिंदुत्वाच्या विचारापासून दूर गेलेल्या उद्धव ठाकरे सरकारला लाथ मारून एक शक्तिशाली सरकार बनण्याकरता, मोदींच्या नेतृत्वातलं सरकार बनण्याकरता एक उत्कृष्ट मुख्यमंत्री काम म्हणून काम करताय, त्यांना नीच आणि निर्लज्ज म्हणणे ही महाराष्ट्राची जनता सोडणार नाही. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेला सोडणार नाही. आणि महाराष्ट्राचा जर उद्या सर्वेक्षण केलं, महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्यामध्ये या महाराष्ट्राचा सर्वात लायक नेता देवेंद्रजी फडणवीसजी असताना त्यांनाही अत्यंत खालच्या भाषेत उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे बोलतात आहे. आ, महाराष्ट्राची जनता यांनाही सोडणार नाही. खरं तर प्रचंड असंतोष उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेबद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे.
शरद पवारांनी नरेंद्र मोदीवर आज टीका केली आहे. गॅस महागला, डिझेल महागलं, शंभर पैकी सत्याऐंशी लोक बेरोजगार आहेत असं सांगताना मोदींची एक ऑडिओ क्लिप ऐकवली आणि मोदींनी शब्द पाळला नाही.
शरद पवार साहेबांना माझा प्रश्न आहे की दहा वर्ष देशाचे कृषीमंत्री होते, मागच्या दहा वर्षाचा इतिहास काढला कृषीमंत्री काळातला, तर त्यांच्या काळात या महाराष्ट्राला काहीच मिळालं नाही. जे काही या महाराष्ट्राला मिळालं ते मोदींच्या सरकारमधून मिळालं. आज बघा, जगामध्ये संपूर्ण देशामध्ये युरियाचे रेट हे शंभर पटीनं वाढले आहेत, पण महाराष्ट्रातल्या जालन्यातल्या संभाजीनगरच्या शेतकऱ्यांना दोनशे सत्त्याऐंशी रुपये बॅग युरिया मिळत आहे. दहा लक्ष रुपये कोटी दहा लक्ष दहा लाख कोटी रुपयाच्या वर सबसिडी मोदीजींनी युरियाला दिली आणि म्हणून या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आज युरिया स्वस्त मिळतो आहे, बी बियाणं स्वस्त मिळत आहे. या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना प्रचंड मोठी मोठी मदत केंद्र सरकारने केली आहे. शरद पवार साहेब मताच्या राजकारणाकरता इतक्या खाली गेलेले आहेत की आता त्यांच्यावर बोलणे हे निकालानंतर योग्य आहे.
अमित शहा यांची सभा आज झाली, त्या सभेला बच्चू कडूंचा विरोध होता आणि हा सगळा तुम्ही ड्रामा काल दिवस बघितला असेल, आज पण बच्चू कडूंनी विरोध केला.
कालच माननीय देवेंद्रजी आणि सर्वांनी या ठिकाणी उत्तर दिलं आहे, सांगितलं आहे की शेवटी अतिविशिष्ट व्यक्तीच्या सभा जेव्हा लागतात तेव्हा काही नियम आहे, निकष आहे, अटी आहे, त्यानुसार सभेची परवानगी मिळतं. आता काही लोकांना स्टंटबाजी करायची सवय आहे, स्टंटबाजी करत राहतात.
मराठा राज्य सहकारी बँक घोटाळा झाला, त्याच्यात अजित अजित पवार, सुनेत्रा पवार आणि रोहित पवार या सगळ्यांनाच क्लीन चिट देण्यात आली.
आता यामध्ये जेव्हा घोटाळ्याचे आरोप लागतात नंतर त्याची चौकशी होतं, चौकशी ते जे काय झालं असेल त्याबद्दल राज्य सरकार सांगेल.
आज पुन्हा नितीन गडकरी यांना भाषण करताना भोवळ आली, ते व्हिडिओ व्हायरल होत.
खूप मोठी ऊन उष्मा, म्हणजे मी जर आता पुसद आणि चिखलीला बघितलं तर खूप त्या ठिकाणी ऊन आहे, आज जास्त डिग्री आहे, त्यामुळं सफोकेशन आहे खूप मोठ्या प्रमाणावर. आणि पेंडॉलवर एखाद्या वेळी त्या ठिकाणी काय परिस्थिती झाली माहीत नाही, पण सफोकेशन आणि उन्हाची परिस्थिती फार वाईट आहे.
तुम्ही आज फॉर्म भरलेला आहात, काय बाय प्रतिक्रिया?